वर्षावास धम्मप्रवचन मालिकेचा सांगता समारोह संपन्न. भारतीय बौद्धसभा जिल्हा रायगड उत्तर अंतर्गत शाखा पेण तालुक्यांच्या वतीने वर्षावास धम्मप्रवचन मालिका दहा जुलै आषाढ पौर्णिमा ते सात ऑक्टोबर अश्विन पौर्णिमा असे तीन महिने पेण तालुक्यात खेड्यापाड्यात लोकांच्या प्रचंड सहभागाने सुरू असलेल्या वर्षावास धम्मप्रवचन मालिकेचा समारोप मुक्काम कामारली येथे संपन्न झाला. आदरणीय चंद्रकांत दादा सोनवणे यांनी प्रमुख पाहुणे जिल्हाध्यक्ष सुनील सुशीलजी वाघमारे, जिल्हा सरचिटणीस प्रकाश सोनावडे, जिल्हा संस्कार सचिव संतोषजी जाधव, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष सुनील धामणकर, जगदीश कांबळे, खोपोली शहर कृष्णा मोरे, प्रवचनकार मनोज पवार, श्रमण बुद्ध विहार कमिटी अध्यक्ष सुनील शिंदे. पेण तालुक्याच्या वतीने चंद्रकांत दादा सोनवणे यांनी शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या कार्यक्रमाचे आयोजन कामार्ली गावचे सर्व ग्रामस्थ, त्यांचे अध्यक्ष चिंतामण कांबळे, दिनेश कांबळे, किशोर वाघमारे, महिला मंडळ यांनी केलं होतं. पण पेण तालुक्यामधल्या सर्व कार्यकर्ते या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. मनोज पवार यांनी केलेलं प्रवचन ते ऐकून सर्व मंत्रमुग्ध झाले. लोकांचा प्रचंड प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळाला. संपूर्ण जिल्ह्यातून व तालुक्यातून लोक या कार्यक्रमाला उपस्थित होते. चंद्रकांतदादा सोनवणे यांनी या तालुक्याची धुरा हाती घेतल्यापासून भारतीय बौद्ध महासभेचे पेण तालुक्यामध्ये तुफान कार्य चालू आहे. खेड्यापाड्यांमध्ये धम्म प्रवचन मालिकेचे प्रवचन विहारामध्ये होत आहे. असाच अध्यक्ष व सर्व तालुक्यांना मिळावा असं सुशीलजी वाघमारे यांनी यावेळी सांगितलं. Maharashtra Police News चोवीससाठी पेण रायगड उपसंपादक संजय गायकवाड.
सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. आज पेण तालुक्याच्या वतीनं आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या काळामध्ये वर्षावासामध्ये जे विविध केंद्रीय शिक्षक शिक्षकांच्या माध्यमातून धम्मश्रवण सुखाचा लाभ आमच्या तळागाळातील बौद्ध धम्मबंधू भगिनींना दिला जातो आणि आज त्याचा वर्षावास समाप्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर कामार्ली या ठिकाणी मोठ्या उत्साही वातावरणामध्ये संपन्न होत असताना या पेण तालुक्यामध्ये या पेण तालुक्याचे धडाडीचे सन्माननीय अध्यक्ष चंद्रकांतजी सोनावणे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आजचा हा कार्यक्रम संपन्न होत असताना एकोणीस वर्षावास प्रवचन मालिका प्रवचनाचे विषय या पेण तालुक्यामध्ये संपन्न झाले आणि त्याचाच एक भाग म्हणून ज्या ज्या ग्रामशाखेनं हे वर्षावासाचे विषय राबवले त्या सर्व ग्रामशाखांचा सन्मान सन्मानचिन्ह देऊन या ठिकाणी यथोचित त्यांचा आदर सत्कार आणि मान सन्मान केला जाणार आहे. आणि ह्या पेण तालुक्यामध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून जे विविध उपक्रम कार्यक्रम राबवले जातात त्याचा आदर्श निश्चितच प्रत्येक तालुका शाखेनं घेण्यासारखं आहे. आणि म्हणून ह्या वर्षावास समाप्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी पेण तालुक्याचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय चंद्रकांतजी सोनावणे साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम, या संपूर्ण टीमला पुढील काळासाठी सुद्धा पुन्हा एक संधी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सर्व जनसमुदायाच्या वतीनं दिलेली आहे. आणि माझा विश्वास आहे की येणाऱ्या भविष्य काळामध्ये जी संस्थेची जी चोवीस प्रकारचे शिबिरं आहेत या चोवीस प्रकारच्या शिबिराच्या माध्यमातून या पेण तालुक्यामध्ये पुन्हा एकदा भारतीय बौद्ध महासभेचा नारा घोंगावेल यामध्ये मला कोणतीही तीळ मात्र शंका वाटत नाही. आणि म्हणून या पेण तालुक्याच्या संपूर्ण कार्यकारिणीचं मी मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी त्यांना देत आहे आणि पुढील कार्यासाठी शुभेच्छा देत आहे. नमो बुद्धाय, जय भीम.
जय भीम. आज आमच्या रायगड जिल्हा अंतर्गत भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा पेण यांच्या वतीने या रा शेवटचं पुष्प, वर्षावास मालिकेचं शेवटचं पुष्प आज कामार्ले मुक्कामी, मुक्काम पोस्ट कामार्ले, तालुका पेण, जिल्हा रायगड या ठिकाणी अत्यंत आनंदाच्या उत्साहामध्ये या ठिकाणी संपन्न झाला. एक चांगला वातावरण निर्माण होण्यासाठी या वर्षावास मालिकेचं खेड्यापाड्यामध्ये आम्हाला जे जिल्ह्याच्या माध्यमातून दिलेले जे विषय होते ते विषय विविध प्र प्रवचनकारांच्या प्रवचनातून समाजामध्ये प्रबोधन घडावं, समाजामध्ये परिवर्तन घडावं, लहान मुलांना बालकांना त्याचं ज्ञान व्हावं, अवगत व्हावं आणि त्यांनीसुद्धा धम्मकार्याकडे वळावं, धम्मसंस्काराकडे वळावं हा हेतू धरून ही वर्षावास मालिका आम्ही पेण तालुक्यातील प्रत्येक गावागावामध्ये पोहोचविण्याचं काम केलं आहे. यावर्षी ज्या गावामध्ये आम्ही कार्यक्रम करतो त्या पुढल्या वर्षी त्या त्याच्यामध्ये आणखी वेगळी गावं निवडतो, जेणेकरून आलेले जे विषय आहेत ते तथागताचे विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारसरणी तळागाळात पोचावी आणि त्या माध्यमातून हे समाज परिवर्तन घडावं हा त्याच्या मागचा उद्देश होता. आणि म्हणूनच गेल्या तीन साडेतीन महिने चालू असलेली ही वर्षावास धम्म प्रवचन मालिका आज मुक्काम कामार्ली या ठिकाणी अत्यंत उत्साहामध्ये संपन्न झाली. समाधान एवढ्याच गोष्टीचा वाटतोय की या कामी माझ्या पेण तालुका कार्यकारिणीतील सगळे पदाधिकारी, आमचे सर्व सहकारी मित्र आणि ग्राम शाखा, विभाग शाखा गावागावातून त्या वर्षावास मालिकेला भरभरून लोकांकडनं प्रेम मिळालं आणि खऱ्या अर्थाने काही वर्षापूर्वी हा पेण तालुका बौद्ध धर्माच्या धम्म विचारापासून की धम्मसंस्कारापासून बऱ्यापैकी दूर गेला होता, तो आम्ही जवळ आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा तथागतांचा विचार, तथागतांचा धम्मकार्याचा हा कारवा आम्ही खेडोपाडी पोचवण्यासाठी आम्हाला प्रत्येक गावातून प्रत्येक कार्यकर्त्याकडून अत्यंत चांगल्या प्रकारचं सहकार्य मिळतोय आणि गेल्या अनेक वर्षापासून जो अनुभव घेतोय ते प्रतिवर्षी त्याच्यामध्ये सुधारणा असते, प्रतिवर्षी त्याच्यामध्ये काही ना काहीतरी वेगळेपण असतं आणि हे वेगळेपणा साकार करण्याची संधीसुद्धा आम्हाला याच लोकांच्या माध्यमातून मिळते की जेणेकरून या लोकांचा याला अत्यंत चांगला प्रतिसाद आहे आणि मग तो प्रतिसाद वर्षानुवर्षे वाढावं, त्याच्यामध्ये वेगळं काहीतरी ठेवावं, त्या प्रवचनाच्या माध्यमातून आपण समाजाला वेगळं काहीतरी द्यावं, धम्मविचाराची धारणा आणि तशा पद्धतीने करण्यासाठी आम्ही धडपड करत असतो. खऱ्या अर्थाने आजचं समाधान आहे की एवढ्या मोठ्या उत्साहामध्ये, एवढ्या मोठ्या लोकांच्या उपस्थितीमध्ये हा वर्षावास धम्मप्रवचन मालिकेचा समारोप या ठिकाणी संपन्न होतोय. आणि या काय या कार्यक्रमासाठी आमच्या रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय सुशीलजी वाघमारे साहेब, नवनिर्वाचित सरचिटणीस आदरणीय प्रकाशजी सोनावणे साहेब आणि संस्कार उपाध्यक्ष संस्कार सचिव आदरणीय संतोषजी जाधव, केंद्रीय प्र काय आजचे हे जे केंद्रीय शिक्षक आदरणीय मनोजजी पवार साहेब यांच्या अत्यंत मधुर वाणीने या ठिकाणी हा वर्षावासाचा कार्यक्रम संपन्न होताना विषय झाला. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये सुद्धा एक वेगवेगळा आम्ही या तालुक्यामध्ये उपक्रम राबवणार आहोत. असाच लोकांचं सहकार्य आम्हाला मिळावं आणि लोकांनी सहकार्य देत असताना आमच्यामधून काहीतरी वेगळं निर्माण व्हावं, ते लोकांपर्यंत पोचावं, यासाठी आम्ही कायमचं त्या समाजाचा बांधील आहोत की आम्ही वेगळं काहीतरी देण्याचा प्रयत्न करू या संस्थेच्या माध्यमातून.